गेल्या आठ दिवसापासून महसूल, अन्न व औषध प्रशासन विभाग तसेच पोलिसांच्या वतीने गुटखा व्यावसायिकांच्या घरावर छापे मारून कार्यवाहीचे सत्र अविरतपणे सुरू असून सत्तावीस फेब्रुवारी रोजी सुद्धा वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad शहरातील वाणीपुरा, मेमन कॉलनी, मंगळवारा इत्यादी भागांमध्ये छापे मारून कार्यवाही करून अंदाजे अडोतीस हजारात गुटखा जप्त केल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून मिळालेली आहे. प्राप्त माहितीनुसार उपविभागीय अधिकारी राहुल जाधव, तहसीलदार धीरज मांजरे, कारंजा पोलीस निरीक्षक सतीश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार हरणे, नायब तहसीलदार जाधव, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत जाधव, अन्न व औषध प्रशासन अधिकारी राधिक काकोडकर यांनी केलेल्या संयुक्त कार्यवाहीमध्ये आकाश गजानन देशमुख राहणार वाणीपुरा कारंजा, रहमत खान नियामत खान राहणार मंगळवारा कारंजा, अमीन अब्दुल अजीज हासमानी राहणार काझी प्लॉट कारंजा यांच्यावरती भारतीय दंड संहितेच्या अठराशे साठ अन्वये एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, तीनशे अठ्ठावीस, चौतीस या कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तीन ठिकाणच्या छाप्यामध्ये अंदाजे एकूण अडोतीस हजार रुपयाचा गुटखा व सुगंधित सुपारी जप्त करण्यात आली आहे. कारंजा शहरामध्ये गुटखा कार्यवाहीचे सत्र मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असताना सुद्धा पानटपरीवर मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री सुरूच आहे हे येथे स्पष्ट करावेसे वाटते. त्यामुळे आता थेट कार्यवाही ही पानटपरीवर व्हावी अशी मागणी जनतेकडून करण्यात येत आहे. वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथून विदर्भ न्यूजकरिता अक्षय lote यांचा हा वृत्तांत.